आज आपल्या स्टुडिओमध्ये सुप्रसिद्ध हस्तरेषा तज्ज्ञ मुकुंद सर दगडे हे आलेले आहेत. आपण त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, हस्तरेषेविषयी तुमच्याकडून थोडं आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर मी तुमच्याबद्दल बरंच माझ्या मित्रांकडून ऐकलेलं आहे का आपण हस्तरेषा पाहून अं, पुढच्या आयुष्याची भविष्य सांगतात. तर माझ्या अनेक मित्रांना त्याबद्दल अनुभव आलेला आहे. तर त्याविषयी तुमच्याकडून थोडं सविस्तर जाणून घ्यायचं आहे.
हो. हस्तरेषा हे एक पुरातन प्राचीन शास्त्र आहे. हस्तरेषा पाहून तुमचं भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही सांगितलं जातं.
हस्तरेषा पाहताना अं, पुरुषांचा आपण डावा हात पाहता की उजवा?
हस्तरेषा पाहताना असं काही नाही आहे, पुरुषांचा डावा पाहिला पाहिजे, स्त्रीचा उजवा पाहिला पाहिजे. पुरुषाचे पण दोन्ही हात पाहिले जातात, स्त्रीचे पण दोन्ही हात पाहिले जातात आणि त्यावरून भविष्य कथन केलं जातं.
हाताच्या रेषेवरून खरंच माणूस अ, श्रीमंत अथवा गरीब होऊ शकतो हे कळतं का?
हो, शंभर टक्के कळतं. त्याच्या हस्तरेषा पाहूनच सांगितलं जातं की तो करोडपती आहे की गरीब आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे हे हस्तरेखा पाहूनच सांगितलं जातं आणि शंभर टक्के ते कळतं आपल्याला.
आपल्या हातावर अ, आयुष्य रेषा असते, तर ती जेवढी लांब असते तेवढं आपलं आयुष्य वाढतं का?
अ, हे चुकीचं आहे. अ, प्रामुख्याने हस्तरेषा कमी जरी असेल, आखूड जरी असेल तरी त्या व्यक्तीचं आयुष्य जास्त असतं आणि लांब असेल तरी पण आयुष्य जास्त असतं. पण आयुष्यरेषा ही सुंदर सुंदर पाहिजे, म्हणजे बारीक सुंदर आणि अ, थोडी डार्क पाहिजे, तर त्यावरून कळतं की बाबा याचं आयुष्य चांगल्यापैकी आहे.
आम्ही असं ऐकलंय का चित्रपट सृष्टीतील कलाकार, अ, महाराष्ट्रातील अ, नामवंत पुढारी ही आपल्याकडे हस्तरेषा दाखवण्यासाठी येतात.
हो, आले होते काही काही चित्रपटातले पण आले होते, काही हे पण आले होते, म्हणजे काही पुढारी पण आले होते. पण आपण त्यांचे नाव घेऊ शकत नाही, ज्याचे त्याचे पर्सनल विषय असतात.
जसा हस्तरेषेवरून आयुष्य समजतं किती काय आहे, तर हस्तरेषेवरून मृत्यूयोग समजतो का?
हो, हस्तरेषा पाहून मृत्यूयोग समजतो हे मात्र खरं आहे. हस्तरेषा पाहून मृत्यूयोग शंभर टक्के समजतो. आपण सांगू शकतो की ह्या तारखेला ह्या दिवशी आणि ह्या वारी हा माणूस जाणार आहे, हे हस्तरेषा पाहून सांगू शकतो.
अं, हस्तरेषा पाहून अपत्य होईल किंवा नाही होईल हे आपण सांगता का?
हस्तरेषा पाहून अपत्य होईल किंवा नाही होईल नक्कीच सांगू शकतो, कारण हातावरती तशा अपत्य रेषा असतील तर आपण शंभर टक्के तसं सांगू शकतो, ह्या व्यक्तीला अपत्य होईल किंवा नाही होईल, मुलगा होईल अथवा मुलगी होईल, जे पण हस्तरेषेमध्ये दिसतं ते आपण सांगू शकतो.
तर आज समाजामध्ये विवाहयोगाची फार अडचणी आहेत, तर तुम्ही हस्तरेषेवरून विवाहयोग, अं, कोणती मुलगी मिळणार आहे, तिचं नाव काय, ती कोणत्या गावाची आहे, अं, विवाह कोणत्या तारखेला होईल हे आपण सांगता का?
हो, हस्तरेषा पाहून विवाह कोणत्या दिवशी होईल, कोणत्या तारखेला होईल, कोणत्या नावाची मुलगी असेल, कोणत्या गावाची असेल आणि कोणत्या तारखेला तो विवाह होईल हे पण हस्तरेखा पाहून सांगितलं जातं. आणि हस्तरेखा पाहून घटस्फोट होईल की तो विवाह कायमस्वरूपी राहील, टिकेल अथवा नाही टिकणार हे पण हस्तरेषा पाहून सांगितलं जातं.
आपला वास्तू संदर्भात सुद्धा अं, फार अभ्यास आहे असं कळतंय, तर वास्तू विशारद पदवी पण आपल्याकडे आहे, तर या संदर्भात वास्तूविषयी आपण काय सांगाल?
वास्तुशास्त्र म्हणजे काय? वास्तुशास्त्र म्हणजे ज्या वास्तूमध्ये प्रसन्न प्रसन्नता असते ती वास्तू. म्हणजे आपण घराच्या बाहेर गेलो तर बाहेरून घराकडे येण्याची ओढ होण येणं होणं म्हणजे वास्तुशास्त्र. म्हणजे आपण कोणाच्या घरी गेलो, काहीच्या घरी गेलो तर एकदम प्रसन्न वातावरण असतं आणि काहीच्या घरी गेलो काही लोकांच्या तर त्यांच्या घरी एकदम असं त्या घरातून आपण कधी बाहेर जाऊ असं वातावरण असतं. म्हणजे वास्तू ही वास्तू वास्तुशास्त्र म्हणजे हेच आहे की आपल्याला आपल्या घराची ओढ होणं, घरामध्ये आपल्याला प्रसन्नता वाटणं म्हणजे वास्तू.
अं, आपण आज बऱ्यापैकी मुकुंद सर दगडे यांच्याकडून हस्तरेषेविषयी अं, जाणून घेतलेला आहे. तर त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी ते आपल्याला स्वतः त्यांचा पत्ता देतील.
माझा पत्ता आहे खरवंडी कासार, पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस सोळा पंच्याण्णव अडुसष्ट.
अं, आज आपल्या स्टुडिओमध्ये मुकुंद सर दगडे आले होते. त्यांनी चांगल्या प प्रकारे मार्गदर्शन, हस्तरेषा असो, वास्तू असो, याविषयी त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे. त्यांनी आपला पत्ता, मोबाईल नंबर त्यांनी सांगितलेला आहे. कोणाला कोणत्याही अडचणी, समस्या असतील तर अ, त्यांच्याशी आपण वैयक्तिक संपर्क करू शकता. सर, आपण अ, लोकनेताच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.